Good morning. आणि आज आमची सकाळ आहे शिर्डीमध्ये. मी तुम्हाला बोलली होती आम्ही जाणार आहोत, जाणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही, आम्ही आलो आहोत शिर्डीला. सो आता ना जस्ट आम्ही उठलो आणि फ्रेश झालो. रात्री ना आम्ही बरोबर 12:30 वाजता, 12:30 12:45 झालेले त्यावेळेस आम्ही निघालो आणि पोचलो बरोबर 5:30 वाजता. इथे एक हॉटेल आहे, तिथे आम्ही स्टे केलं आणि आता जस्ट आम्ही उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही दर्शन घेण्यासाठी निघालो आहोत. पण छोटे मेंबर बघा काय करतात, चला बघूया. हे बघा, दोघे पण जण सकाळी सकाळी गेम खेळतात.
गेम नाही, युट्यूब.
हा, युट्यूब, युट्यूब बघतात, युट्यूब. आणि बघूया आता तिकडे मम्मी डॅडी काय करतात आणि ताई काय करतात. चला, जास्त थंडी आहे ना इकडे, तर तुम्ही पण याल तर सेफ मध्ये या, स्वेटर वगैरे सगळं वेअर करून या, कारण की खूप जास्त थंडी. बघूया आपण. चला, हे बघा, मम्मी डॅडींची तयारी झाली आहे. मम्मी पाणी पितात. डॅडी से हाय करा. आणि डॅडींचा शर्ट बघा किती मस्त वाटतो एकदम. डॅडी असे यंग वाटतात, यंग सासरे. चला.
बॅगेत घेऊन आला.
ताई, हा सगळे एकसाथ जाऊया ना मग, चहा पिऊया मग सगळे. नाही झाली आंघोळ. आणि ताईंना ना सर्दी पण झाली बघा थंडीने.
ती चादर कोणी आणली ग?
ती आणली होती ना, ती बॅग मध्येच राह. ताई, तुम्ही काढली?
घरची आणली.
आणि वापरलीच नाही.
काढलीच नाही, वापरलीच नाही.
नाही.
मग देवचे कपडे घेतले का?
सो गाईज, आता मी बाल्कनीमध्ये उभी आहे आणि मी तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवते. हे बघा किती मस्त झालंय. आता झाला फ्रेश तू. आणि हा बघ देऊ, बघ देऊचं काय चाललंय.
मला सांग, तू ताण लागली.
चला, तहान लागली त्याला खूप. ए चल ना, जाईपर्यंत हा मोबाईल बघतो. चल लवकर. हे बघ सगळे निघाले. पॅन्ट मस्त बाबूची वाटते.
आणि चला, आत्ता आम्ही चाललो आहोत. मस्त ब्रेकफास्ट करतो, चहा वगैरे घेतो आणि मग आम्ही दर्शन घेण्यासाठी निघू. चला मग, आता आम्ही लॉक करतोय दरवाजाला. ताई, झालं, चला. Wow, nice lipstick. <laughs> ताईंची लिपस्टिक मस्त वाटते. चला, चावी आहे, चार्जर ताई घेतला चार्जर तुमचा?
चार्जर घेतला का? हो.
तुमच्याकडे होता ना. आणि चला.
बस कट करून टाका परत हं.
हा, नाही, दादांनी ऑनलाईन मागवली आहे. थांबा, मम्मीला येऊ द्या.
काय
घेतो बाबू, काय घेतो? लेस, लेस पाहिजे का? बघू शकता. आणि आता आम्ही आलोय चहा पियायला. हे बघा चहा. आणि हे बघा, मम्मी डॅडी चहा पितायत. मॉर्निंग आमची इकडे झालीये मस्त. नाशिकमध्ये मॉर्निंग झालीये. गॉसिप करतायत, बात करतायत आणि बघूया ताई काय करतायत. ताई आणि बाबू. काय रे, काय घेता? पल्स चॉकलेट घेतो. काय घेतलंय? आवळा कॅन्डी, मस्त. आणि तू बघू काय घेतलं? बापरे, केवढे चॉकलेट्स घेतलेत बघा या दोघांनी. आणि लेसचे पॅकेट वगैरे. हे माझं खाणं आहे आणि बाबूचं आणि देऊचं खाणं बघूया काय काय. हा का? हे बघा, बाबू काय खातो? हे खातो. आणि देऊ बघा. आणि मम्मीने ना मम्मीचं खाणं पिशवी ठेवलं. मम्मीचं खाणं पिशवी ठेवलं. आणि आता आम्ही कडक कडक मस्त चहा पिणार आहे, कारण ना थंडीच एवढी इथे नाशिकमध्ये, खूप जास्त थंडी आहे. चला, आता मस्त चहा पितो. बघा माझं खाणं, मी हे खाणार. पिशवी नाही का? पिशवी घेऊ का त्यांच्याकडून? Thank you very very much. तो काही बघू शकता आम्ही किती खायला घेतलंय. हा माझा खाऊ आहे, वेफर्स वगैरे. आणि दर्शन घ्यायच्या आधीच आमचं भोजन चालू आहे, म्हणजे काही ना काहीतरी खायचं चालू आहे.
ना मॅडम.
Thank you very much.
या चहा प्यायला.
सो मंडळी, या तुम्ही पण चहा पियायला. मस्त गरम गरम चहा आहे, एक नंबर.
भेटतो नंतर.
आणि थंडीच एवढी आहे ना, तर थंडीमध्ये चहा पिण्याची मजा काही वेगळीच आहे, खूप वेगळी आहे. गाईज, बघू शकता, मस्त मस्त काय काय आहे इथे. वाव, ओ हे बघा, अशी मला पाहिजे. घ्याल ना? आणि हे बघा किती मस्त मस्त चप्पल आहेत रोशनच्या पायाला. वाव, नाईस, किती छान वाट.
पाय पुढे घाला, पाय
पुढे ह्यांचा 12 नंबर साईज आहे. मला वाटतं 11 नंबर आहे ही का?
बघू पाय.
पण अशी घातली आहे.
बसली की बरं.
बसली बरोबर.
हा, त्यावेळी चालला थोडा लूज आहे सामान.
दर्शन घेतो आम्हाला तुला आहे ना.
दर्शन घेतो आणि मग येताना बघतो, असं करतो.
आता हे रबर घालाय सवय लागेल लोकांना.
अच्छा, आवडली चप्पल. मंडळी बघू शकता, <laughs> नाश्ता करत होते आणि मी त्यांना बोलवलं इकडे चप्पल बघण्यासाठी. थांब, डॅडीना घ्यायची आहे बघा. मम्मी इथे या. डॅडीना इथे, डॅडीना आवडली चप्पल.
तर नंतर घेतो.
मस्त आहे पण डॅडीने घालू.
उचल ना पहिले.
मंडळी बघू शकता, आता आम्ही जस्ट एंट्री गेटवर आलोय आणि बघा ताई, मम्मी आणि ते लोक माझ्या सोबतच आहे. मस्त काय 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 आम्ही बघत होतो तिथे, तरी पण खूप छान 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 काय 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 होतं. वाव, कितीला हे? नाईसला. वाव, आणि बघू शकता आम्ही शिर्डीच्या साईबाबांसाठी घेतले ते, बघू शकता.
प्राइस काय विचार?
आणि आता मेन एंट्री गेट वरती आता आम्ही आलो. हे बघा मम्मी आणि ते लोक येतात. सो मंडळी आता आम्ही इथे चप्पल काढतो, बघू शकता. आणि तुम्ही बघू शकता एवढी लाईन आहे, एवढी गर्दी झाली, खूप जास्त गर्दी झाली आणि झालाय आरतीचा टाइम म्हणून आम्ही लाईन मध्ये उभे, कारण 12 वाजता आरती चालू झाली, ती बरोबर 1-1:30 वाजता संपणार आहे आणि 2 वाजता गेट ओपन होणार आहे. सो आम्ही असा विचार केला की मुखदर्शन करूनच जावं म्हणून. सो मंडळी जस्ट बघू शकता आम्ही आलो आहोत मुखदर्शनच्या लाईन मध्ये, साईबाबांचं मुखदर्शन घेण्यासाठी. आणि त्या लाईन मध्ये पण एवढी गर्दी झाली आहे, खूप जास्त गर्दी आहे. वेटिंग वरती आम्ही पण, कारण की आरती चालू आहे आतमध्ये. 12 ते 1-1:30 वाजेपर्यंत आरती असते आणि 2 वाजता गेट ओपन होईल. मग आता बघूया मुखदर्शनची लाईन पण लवकर जाते की नाही. आम्ही लाईन मध्ये उभे आहोत, बघूया कसं कसं लाईन झाली आहे आणि एवढी गर्दी झाली आहे. आज वार कुठला आहे? आज आहे संडे. संडेची पण लाईन बघा किती आहे. सॅटर्डे संडे लोकांना सुट्टी असते ना, सो सॅटर्डे संडेच जास्त गर्दी होते असं मला वाटतं. आणि बघा केवढी लाईन ते, खूप जास्त लाईन आहे. आणि बघा किती लाईन झाली.
100ची गोष्ट 20ला देतोय तो 40 मध्ये.
आणि ते सर्वच गोष्टी महाग आहेत, तरी पण या लोकांनी घेतलं कडे वगैरे, अंगठी. बाबू आणि देऊ, दाखवा काय घेतलं तुम्ही लोकांनी. हे बघा. सो मंडळी, बघू शकता या दोघांनी काय घेतलंय. अंगठी घेतली आणि कडा घेतला आहे. त्यांना आवड आहे अंगठी आणि कड्याची. आणि हे बघा फुलं. मम्मी डॅडींचं आणि रोशनचं, ताईंचं काहीतरी डिस्कस चालू आहे, कारण की आम्हाला अजून दुसरीकडे पण फिरायला जायचं आहे. तर इथे टाइम जास्त घालून काय फायदाच नाहीये, कारण लाईन मध्येच एवढा एवढा वेळ लागतोय, 1-2 तास लागतात ते. आणि हे बघा बाबूचं काय चाललंय. <laughs> देव आणि बाबू डान्स करतायत. आणि ना ते ना दोघ जण एवढे बोर झाले होते मध्ये, तर ते ना तिकडे पकडापकडी खेळत होते आणि सोबत मला पण घेतलेलं, मी पण खेळत होती पकडापकडी मंदिराकडेच. <laughs> आणि बघू शकता किती लोक येतात ना. आम्ही इथे बसूनच घेतलंय, कारण की ना अजून लाईनला भरपूर वेळ आहे. सो गाईज, तुम्ही बघू शकता, जस्ट आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं, मुखदर्शन पण मिळालं आम्हाला. मस्त एकदम खूप छान दर्शन झालं आमचं. आणि आता ना आम्ही बघा पिशवीमध्ये काय आहे.
पेरू आहेत, पेरू.
पेरू, पेरू आणि पेरू, सीताफळ आणि हे पण आहे ना बोर. आणि ना मेन म्हणजे सगळ्यात मेन प्रसाद घेतलाय, लाडू, तुपातले लाडू असतात ना बुंदीचे, ते घेतलेले आहेत. बघू शकता रोशनच्या हातामध्येच. हे बघा, दोघांनी त्यांनी पिशवी पकडली, एवढी जड झाली ती पिशवी.
मी
हे बघा. आणि बाबूनी, आणि बघू शकता बाबूने काय घेतलंय, भवरा. भवरा घेतला आहे बाबूने. सो चला मग आता आपण बघूया पुढचा प्रवास. आणि आता ना हे बघा, इकडे तर अजून लाईनच आहे. मोबाईल, कॅमेरा हे ते सगळं काहीच अलाउड नाहीये. सो त्यामुळे ना मी तुम्हाला आतमध्ये काय दाखवलंच नाही. बाहेर आम्ही आलो त्यावेळेस आम्हाला तो मोबाईल मिळाला आणि मग आता जस्ट मी व्लॉगिंग करायला परत स्टार्ट केलं. सो हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या साईडला किती गर्दी झाली आहे. लॉकरमध्ये मोबाईल वगैरे ठेवायला, चप्पल स्टँड वगैरे, त्यासाठी ती गर्दी आहे. आणि आता आम्ही आलो आहोत बाहेर. हा हा, ती गाडी कसली तरी असेल. जस्ट बघू शकता तुम्ही, आम्ही ना आता जस्ट बाहेर आलो. मम्मी डॅडी मागेच आहेत अजून. मम्मी डॅडी तारा इंग्लिश कुत्रा. आणि ना गाईज, बघू शकता रोशनच्या हातामधली पिशवी केवढी जड आहे. बघा, बापरे, एवढे लाल झाले तुझे हात. बघा मंडळी, तुम्ही बघू शकता कोल्हापुरी आलो आलो. कोल्हापुरी चप्पल आम्ही मगाशी घ्यायला गेलेलो ना, मग आता ते मागे लागलेत की घ्या म्हणून घ्या असं. डॅडी पण गेलेले आणि रोशन पण गेलेला बघायला. आणि ह्याचे हात बघा किती लाल झालेत. ह्याने पिशवी बघा कशी पकडली. ती पिशवी झाली जड, कारण की आमच्या मम्मीने ना त्याच्यामध्ये भरपूर काय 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 घेतलं. आणि हे बघा, ह्याच शॉपमध्ये मी, बाबू थांब, याच शॉपमध्ये मी आली होती चप्पल बघण्यासाठी मला. आणि आता बघू, मी बघते. सो चला, तुम्ही बघू शकता मी चप्पल घ्यायला आली होती.
मोठी आहे ती.
अरे मोठी आहे, छोटी साईज द्या ना.
8 नंबर दिली, 7 नंबर दिली, त्याहीपेक्षा छोटी देऊ?
हा द्या, 6 नंबर द्या. बघू शकता मस्त आहे चप्पल. आणि ना पाय सेफ राहते.
आम्हाला यायला पाहिजे तेवढं द्यायला. 38 आहे, 6 नंबर.
ही बरोबर आहे माझ्या पायांना. आणि ना पाय पण सेफ मध्ये राहतील. सो मी ही चप्पल घेते, मला आवडली. ताई आणि मम्मी ना बँगल्स घेतात, मस्त मस्त आहे. बघा, बघू शकता किती छान छान बांगड्या.
पिशवी विसरलो तुम्ही.
हा काय
पिशवी विसरलो, आईने जीव घेतला असता.
बापरे, बघितलं काय झालं?
आईसनं जीव घेतला असता. पिशवी विसरलो होतो.
बापरे, आणि मग
आईने जीव घेतला असता माझा.
बापरे, ते चप्पल आम्ही बघायला गेलेलो ना, त्या चप्पलच्या इथे ना चप्पल बघता बघता यांनी पिशवीच ठेवली होती वाटतं. आणि आता मला सांगतो की मी पिशवी विसरलो होतो. मग आमच्या मम्मीने ना बरोबर केलं असतं त्याला.
जाम जीव आईची असता.
मम्मीने शिव्या दिल्या असत्या, मग पिशवी विसरली असते तर. बरं तरी लक्षात आलं. मग कसं लक्षात आलं?
हात का म्हणून खाली हलका हलका वाटतं.
म्हणजे हात हलके हलके वाटायला लागले ना, तर तेव्हा तेव्हा त्याला आठवलं की पिशवी राहिली ते करून. चला मग आता बघू मम्मी आणि ताई बांगड्या घेतात ते बघा.
हे चला रे.
आणि हे बघा, आणि बाबूला भूक लागली खूप जास्त.
आई चला, पूर्ण भूक लागली.
बाबू <laughs> हा बाबूच्या पोटात दुखायला लागलं, एवढी भूक लागली त्याला. आणि देऊचं काय संपत नाही. देऊकडे बघ, देऊ काय घेतो? देऊची शॉपिंग काय संपत नाही. इकडे बघा काय चाललंय त्याचं. काय घेतो रे?
मला जर डोळ्यावर जर
कुठला? हा हातामध्ये बांधायला. मम्मीने पण बघा बांगड्या घेतल्यात, ताईने पण.
चला
आणि चला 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 लवकर.
चला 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 चला.
आणि गाईज तुम्ही बघू शकता, मंडळी तुम्ही बघू शकता, आता ना आम्ही चालतोय कारण आमची गाडी ना तिकडे पार्किंग मध्ये लावली आहे. सो आता आम्ही तिकडेच चाललोय.
जिकडे आम्ही स्टे केलं होतं ना त्या हॉटेलला पार्किंगला लावली आमची गाडी, तर आता आम्ही तिकडेच चाललोय. आणि रात्रीचं इकडे एवढी थंडी पडते ना, डेंजर. आणि आता बघा केवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे की मी असं डोक्यावरती घेतली स्कार्फ, एवढं ऊन आहे, बघू शकता तुम्ही, खूप जास्त ऊन पडलंय. असे मस्त मस्त आहे ना हॉटेल्स आहेत. हे बघा पिझ्झा हट पण आहे इकडे, स्टारबक्सची कॉफी ते पण आहे, पिझ्झा हट पण आहे. जायचं का देव आणि बाबू पिझ्झा हट मध्ये जायचं किंवा स्टारबक्सची कॉफी पियायला? पिझ्झा का? पण पिझ्झाने पोट नाही भरणार. स्टारबक्स मध्ये कॉफी आणि हे सगळं मिळतं. सो काय करूया? हा
एक तरी कॉफी घ्या ना,
कॉफी बाबू, कॉफीचा नाही टाइम, जेवायचा टाइम आहे,
जेवायचं आपल्याला.
एक तरी घ्या ना.
कॉफीचा नाही टाइम.
अरे मला पाहिजे
पिझ्झाने पोट नाही भरणार.
Pizza burger.
Pizza थांब ना एक मिनिट, एक मिनिट थांब. हे बघा मम्मीने काय घेतलंय, बापरे पापड,
जास्त बाबा, जास्त तेल काय वापरतं, काय वापरतं.
पापड पापड घेतलेत मम्मी. पिशवी ताई, ती मोठी पिशवी द्या ना मग मम्मीला.
मोडून द्या.
ताई ती मोठी पिशवी द्या ना, तुमच्याकडे होती ती, त्याच्यामध्ये बसतील ना. सो मंडळी बघू शकता, जस्ट आता आम्ही उतरलो आहोत जेवायला आणि आता आम्हाला ना खूप जास्त भूक लागली आहे. तर एका ठिकाणी आम्ही उतरलोय, जस्ट उतरलोय आणि आता बघू आम्ही जेवतो मस्त मसाला. व्हेज खायची इच्छाच झाली सगळ्यांना, कारण की घरी पण नॉनव्हेज खातो आणि इथं देवदर्शनसाठी आलोय तर व्हेजच चांगलं.
त्याला एकच पनीर भाजी करा.
सो त्यामुळे आम्ही व्हेजच खायला घेतलं. आणि हे बघा आम्ही काय खातो, मेन सगळ्यात मेन मम्मीने काय घेतलंय बघा,
भाजी काम करा. आहे एक काम करा, चटणी माग ना.
पापड. पापड मस्त एकदम पिशवी भरून घेतले मम्मीने, ते आता यूज झाले जेवताना खायला आहेत मस्त ते पापड.
पाणी पडला. म्हणून बाईने आणलं गाडी उतरली.
आणि आता ना खूप जास्त भूक लागली तर आम्ही मस्त पोट भरून जेवणार आहे व्हेज. शेवभाजी इथली बघूया, नाशिकची शेवभाजी कशी आहे बघूया. आणि पनीर मसाला, हे दोन गोष्टी आणि रोटी घेणार आहे, रोटी घेतील शायद.
दादा एक शेवभाजी कर ना.
शेवभाजी मागूया,
आज पनीर मिक्स होईल ना, व्हेज कोल्हापुरी हा मग मिक्स होईल ना.
शेवभाजी खूप छान लागते नाशिकची, नाशिकची फेमस आहे ताई शेवभाजी.
इथं फेमस काय शेवभाजी का? आणि त्यामुळे शेवभाजी करा आणि व्हेज कोल्हापुरी करा आणि 8 रोट्या करा.
म्हणजे फरसाण वगैरे मिक्स करून अशी मस्त डॅडी बनवतात शेवभाजी.
8 करा, 8 चांगले नंबर.
नाशिकची शेवभाजी खाऊन बघा तुम्ही पण इथे आलात तर आम्ही टेस्ट करून सांगूच कशी येते. पण तुम्ही पण कधी आलात समजा इकडे
व्हेज कोल्हापुरी सांगितलं, एक व्हेज कोल्हापुरी, एक शेवभाजी
दर्शनसाठी शिर्डीला साईबाबांच्या, तर शेवभाजी नक्की खा, ट्राय करा तुम्ही नाशिकची,
खाऊन तर बघ समजेल तुला. दुसरं मागू ना, ते भाकरचा मागू. लागला.
मस्त.
तांदळाचे पापड आहेत, तांदळाचे. आणि ते दोघ जण पण बघा कुठे बसले, देहू आणि ते दोघ जण बघा, त्यांना तिकडे बसायचं आतमध्ये, बाहेर नाही बसायचं त्यांना. दाखवते तुम्हाला बघा, व्हेज कोल्हापुरी मस्त तिखट झणझणीत. आणि बघा मला सर्व करतायत ते दादा. तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण जेवतो. बघा किती मस्त आम्ही रोटी, परत पनीर, व्हेज कोल्हापुरी आहे, त्याच्यात पनीर मिक्स आहे आणि शेवभाजी, अशी मस्त तिखट झणझणीत दोन्ही पण भाज्या आहेत, बघू शकता. हे बघा, आणि हे बघा सगळेजण बसले जेवतायत. मस्त आहे, छान आहे. हा, <laughs> रोशनला आवडली म्हणजे खूप छान असणार. आणि बघा मम्मी, हो बघा जस्ट आता आम्ही जेवून बसलो गाडीमध्ये. देऊला काय पाहिजे ताई? बैल, बैलगाडी. <laughs> छोटे बैल आहे ना, बैल पाहिजे. बघा जस्ट आत्ता आम्ही जेवून बसलो आणि जेवण ना, जेवण किती मस्त होतं ना, एक नंबर जेवण मस्त होतं.
मला पाहिजे.
शेवभाजी पण खूप छान होती आणि स्टारबक्सची कॉफी प्यायची बाबूला.
स्टार
चला बघू. तुम्ही बघू शकता आता वाजले आहेत संध्याकाळचे 5 वाजले ना, संध्याकाळचे 5:30 वाजले. आणि आम्ही रात्रभर झोपलो नाही आणि आता ह्या टाइमला आम्ही झोपलेलो. बघा सगळे झोपले. <laughs> ताई थंडी लागते? हा काय बोलता?
काच वरती घे ना, काच वरती घे ना.
आणि मम्मी बघा पाठीमागे बसल्यात. हा मग बापरे, मम्मींनी बोराची अख्खी पिशवी संपवली. सो बघा मंडळी, जस्ट आत्ता आम्ही आलो घरी. आणि बघा डॅडी काय करतात. फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या घरी.
तर मंडळी, जस्ट आत्ता आम्ही घरी पोचलो आहोत आमच्या आणि आत्ता वाजले आहेत रात्रीचे 11:30. 11 वाजता आम्ही निघालो पडघ्यावरून आणि आम्ही शिर्डीवरून आलो बरोबर 9 वाजता रात्रीचे मगाशी. आणि एवढं थकलो होतो ना, फार थकलो होतो. तर सो आम्ही फ्रेश वगैरे झालो, जेवलो वगैरे आणि मग 11 वाजता निघालो, 11:30ला इथे पोचलो कल्याणला. तर त्यामुळे मला एवढा वेळचा एंड करायला भेटला नाही, तर मी विचार केला की घरी जाऊनच या व्हिडिओचा मी एंड करते. तर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. चॅनलला न्यू असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा माझे व्हिडिओ आणि लाईक करा.